स्टँड करून घेतले.
मॅडम, मॅडम, इकडे बघा, इकडे बघा की हात लावायला लावा. छान, मस्त आहे. सांगा कसं आहे ते.
सुंदर.
आणि आपण कुठे आलोय?
छान आहे.
होय ना, रांगोळी पण चांगली आहे. आणि आलोय आधी.
इकडे पण छान छान केलंय.
मांगले मॅडम आहेत कुठे? दिवे वगैरे मस्तच लावले ना.
हे बघा, हे पण छान केलंय हा.
हा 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 नाही, ते तिळगुळचं मस्त वाटतंय ना.
हो,
हो हो.
तुम्ही न येता आम्ही रांगोळी बघते. बघा बघा ना, खूप छान.
सजावट मस्तच आहे.
मधले गेले वाटतं विजलं.
कुठले लावा. साडी पण छान आहे अगदी मस्तच.
आज सगळे छान छान केलं.
छान छान सगळं हो.
वेळ म्हणजे दिवस गेला, सकाळी 9 वाजल्यापासून त्याच्यातच आहे.
मुलगी आली की काय तुमची?
पुतणी.
पुतणी, हा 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 हा.
मुलगी नाही, मुलगी जून महिन्यात डायरेक्ट.
हा हा हा. पवार मॅडम भेटल्या इकडे. त्यांची गार्डन बघा किती छान आहे ती मॅडमांची.
लिलीची झाडं.
झोपाळा ठेवलाय, झोपाळ्यात बसले. चपट चपट.
नाही, मी आता आज बाहेर गेली होती, तिकडनं काकूंना फोन केला, म्हटलं
मला दिसत नाही बघा, चालू.
आहे चालू.
चला पप्पा जायचेत ना म्हणजे म्हटलं.
वा वा, कुठे बसला? झोपाळ्यावर.
आम्ही झोपाळ्यावर बसलो.
आज कुठे आला हळदी कुंकवाला?
ते बघा यांच्या मागल्या वहिनीकडे.
अरे वा, मांगले वाहिनी आज छान सजले आहेत मस्त.
तुम्ही
मांगले मॅडम.
व्हिडिओ करतायत.
व्हिडिओ करताय, अरे बापरे.
नवीन युट्यूबर.
या पुढे, या पुढे या, इथे या.
आम्ही आलो मांगली वहिनीकडे आणि वारंग मॅडम शूटिंग घेत आहेत.
हा हा. दीपा पण आहे, दीपा पवार.
दीपा पवार पण आहे, त्यांना आले आलेच दाखवले मी.
होय ना. आणि बघा गार्डन किती छान केले आहे आणि हायवेचं लुक पण भारी आहे.
हायवे बावरचे हॉटेल इथूनच दिसते.
दिसतंय, हो हो.
काय मागवायचं असलं तर इथून हो की नाही?
चालेल चालेल, तुम्ही ऑर्डर द्या, मांगले मॅडम मागवतील.
मागूया ना.
हा काय?
नाही, आपल्याला पण आणि त्यांना पण हो, ज्यावेळी हवे असेल ना.
हा हा हा.
चला, तिकडे आपला हात केला की
चालू आहे का आधी बघायला हवं. ऑन the rocks चालू आहे फक्त.
हो हो हो, ओके, छान छान, मस्त.
चला, आता अजून आपलं वाण घ्यायचं आहे. आले आले आम्ही शूटिंगलाच चालू केलंय.
यशराज पवार पण आलाय हा हळदी कुंकवाला.
आणि हा आवाज वारंग मॅडमांचा आहे, मी तुम्हाला दाखवते, थांबा. मॅडम बोलतायत. हे आमच्या मॅडम, ह्यांनी शूटिंग घेतलं आमचं आता.
उशीर झाला.
अ, झाले ते काय आता उशीर नाही, आता आले की त्या लेट मेंबर. काय नाही.
नको कशाला.
नको कशाला, त्यांना हौशी मेंबर आहेत त्या. त्या आता आल्या मुंडे वहिनी. हो. मांगले वहिनीने काय दिले ते बघूया. आले आले.
ते बघा, अजून एक मेंबर आले.
हाय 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 हाय
या या, बरं झालं अगदी वेळ झाला अगदी.
हळू हळू यायचं, रांगोळी आहे तिथे. शूटिंग कॅमेरा.
मला माहित आता.
या ना, बसा इकडे जागा.
नको, बसू दे इथे.
माझे बाळा
माणसं येते, आपले माणसं येते.
मांडीवर बसा. आपल्या माणसाला गर्दी करून मध्ये जागेवर.
मी बघा केवढी जागा
शेवटचा स्टॉप वाटतं.
काय मॅडम आले ना आता एक युट्यूब आलीच
शेवटचा मसाले.
हो, मी व्हिडिओ बघतो म्हणून सांगितलं त्याने.
नाही.
साडी ना म्हणायचं.
शिल्पा ती माझ्या
री. हो हो हो.
ते मला तशी म्हणते की तुमच्या तिकडे ती युट्यूब वाली राहते ती.
वा वा.
कालच बोलले की नाही.
हो, वहिनी काल हेच बोलल्या.
फेमस झाल्या.
वहिनीने काल हेच सांगितलंय की तुम्ही तुम्हाला ओळखतात कसे, हा त्या ब्लॉग बनवतात त्या ना म्हणून.
त्यांचे असेच आपले सहज इव्हेंटचे कोठला येईल असा प्रत्येक
काहीतरी विशेष आहे.
कुकिंगचे पण टाकते, मग जेवणाचे पण टाकते, त्याच्यात सगळंच मिक्स केले.
इव्हेंटवर असतात त्यांचे रेसिपी असतात.
रोज रेसिपी कुठली दाखवायची ना.
Meena Kale, Kale family आहे.
Meena मीना फॅमिली होतं, पण ते Meena Kale केले आता. फॅमिली सर्च करायला वेळ लागतो.
ऐकलात का? हो, तुम्ही रेसिपी शिकून घ्या अगोदर आणि नंतर व्हिडिओ करा.
आम्ही घरी करतेच ना रेसिपी, पण ती
हा?
ते बघा, ते पण हौशी आहे.
इतकी वेळ लागतोय ना.
हे आमचे एक नंबर हौशी मेंबर.
हे सगळे हो, हौशी मेंबर.
काय ते सांगा त्यांना. मग काय.
फोटो काढण्यात, डान्स करण्यात. पहिला डान्स आम्ही मॅडमांच्या बरोबर केला.
हा, कोळी हे बघ, हाय तिघ जण.
बघ, कोळी डान्स, आम्ही तिघ मेंबर.
योगाचा डान्स.
योगाचा केलेला.
हो हो हो.
योगाला
नाही.
योगाला येत होता ना तुम्ही?
नाही.
नाही,
त्यांची आणि योगाची दोघांची ओळखच नव्हती.
नव्हती. मॅडम आल्या, देविका मॅडम आल्या योगाची ओळख व्हायला व्हायला.
हो, शेवटी आले मी.
हो हो.
पण नंतर बंदच झालं ना.
हल्ली नसतंच ना?
हो, आहे पण कमी आहे.
आहे, चालू आहे.
आहे सकाळचं चालू.
संध्याकाळी, सकाळचं नाही होत चालू.
सकाळी नाही, संध्याकाळी.
रात्री 11 पासून 8 वाजता तेवढा दिवस. आपल्याकडे आल्यामुळे काय वाटलं नाही एवढं.
म्हणजे ते बघ काय चाललंय, ते बघ काय करतात. विस्तार आहे तो काय करतो.
कधीच नाही मोबाईल.
18 वर्षाची लोणच्याची भरणी आहे आता आमच्याकडे.
ह्याच्यात दुसरं ठेवा, ह्याच्यात आंब्याचं, ह्याच्यात मिरचीचं.
काय ठेवाय सांगा. पण नाही, मिरचीचा ठेचा ठेवायला मला भरणी हवी होती.
मला कळालं म्हणूनच म्हटलं, म्हणूनच मी आल्या.
काळे मॅडमची इच्छा आज पूर्ण झालेली आहे.
पण तो अशाच भरणीत ठेवायचा असतो ना, म्हणजे चांगला राहतो.
तो काचेच्या बरणीत ठेवायचं, लोणचं म्हणा, तिखट.
काचेच्या भरणीत, बरोबर बरोबर. त्या वहिनीने दिली.
हो, चिनी मातीच्या काचेच्या बरणीत.
काळे झालेली आहे. हो, चांगली
हो.
वहिनीच्या भरणी दिली ते.
इच्छा प्रदर्शित करायची, इच्छा काय पूर्ण होते.
दाखवा.
हो की नाही?
आपला विजन बोर्ड तयार करायचं का अगोदर?
खरंच आहे ते.
होय ना.
ते काहीतरी घेतात 250 रुपये, 200 रुपये, 300 रुपये.
चला आता. हा, अजून स्टॉप करते.
आणि कसं ऍक्टिव्ह आहे ते थोडे दिवस करणार.
हो हो. बरोबर बर्थडे पण झाला ना? वाढदिवस पण झाला ना परवा?
होय.